आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सेनेचे जिल्हा अध्यक्ष रणजितदादा पाटील साहेब, मेघराजजी पाटील साहेब, काँग्रेसचे अध्यक्ष रुपेश शेंडगे, सेनेचे अध्यक्ष अनिलरावजी शेंडगे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष हनुमंतरावजी पाटोळे, मंचकावरील सर्व नेते मंडळी, उन्हामध्ये आपण बसलेला आहात.
दादा बोलवतात, दादा बोलवतात मग ओम दादा तेच नावं लिहिल्यात, नावं लिहिल्यात दुसरं काम आहे.
आपल्याला ओमदादांचं भाषण ऐकायचंय, त्यामुळे मी लांबलचक भाषण या ठिकाणी करणार नाही. झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना माणकेश्वर आणि माणकेश्वर परिसरातील गावांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मतदान केल्याबद्दल सुरुवातीला आपलं हार्दिक अभिनंदन मी या ठिकाणी करतो. पवार साहेबांबद्दल, उद्धव ठाकरे साहेबांबद्दल आणि राहुलजी गांधी यांच्याबद्दल एक सहानुभूतीचं वातावरण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निर्माण झालेलं होतं आणि तेच वातावरण आज आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पाहायला मिळतंय, उलट वाढलेलं पाहायला मिळतंय. या निवडणुकीच्या माध्यमातून सुरुवातीला रणजितदादा पाटील यांचं मी मनपूर्वक आभार मानतो की पक्षाने त्यांना एबी फॉर्म दिलेला असताना सुद्धा पक्ष आदेश आल्यानंतर त्यांनी त्यांचा फॉर्म विड्रॉल केला आणि पक्षनिष्ठा काय असते हे आपल्याला या ठिकाणी दाखवलेलं आहे. फॉर्म काढल्यानंतर खासदार साहेबांनी त्यांना उद्धव ठाकरे साहेब यांच्याकडे मुंबईला बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांच्या नेत्यांनी त्यांना येणाऱ्या काळामध्ये योग्य तो संधी देण्याचा शब्द देखील त्या ठिकाणी दिलेला आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्रित आल्यानंतर निकाल काय लागतो हे आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी पाहिलेलं आहे. मागच्या काळामध्ये आपल्या गावांना, आपल्या परिसरानं मला संधी दिली, आशीर्वाद दिला. आपल्या मतदारसंघाचं सिंचन क्षेत्र वाढवण्यासाठी मी प्रयत्न केला. सीना कोळगावचं धरण, शिराळा उपसा सिंचन, आनाळा उपसा सिंचन, तांबेवाडीचा तलाव, सोनगिरेचा तलाव, असे पंधरा ते वीस तलाव आपण आपल्या मतदारसंघामध्ये केले. मी फक्त आपल्या भागातले मोजके तलाव मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय.
तेहतीस केव्हीच्या बाबतीत आपल्या एम I D C मधलं तेहतीस केव्ही, आंतरगावचं तेहतीस केव्ही, डोंजाचं तेहतीस केव्ही, वरुडचं तेहतीस केव्ही असे पंधरा ते वीस तेहतीस केव्ही आपण मतदारसंघामध्ये या ठिकाणी केलेले आहेत. मानकेश्वरचं तेहतीस केव्ही बद्दल सरांनी त्यांच्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. त्यावेळेस देखील आपलंच त्या ठिकाणी कार्यकाळ होता. आणि खऱ्या अर्थानं आपल्या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर शेतकऱ्याला सिंचन आणि पाणी लागतं. आपल्या मतदारसंघामध्ये जवळजवळ सिंचन क्षेत्र वाढल्यामुळं ऊसाचं पाचशे कोटी रुपयाचं उत्पन्न आपल्या मतदारसंघामध्ये आता आणि पाचशे कोटी रुपये इतर पिकाच्या माध्यमातून उत्पन्न शेतकऱ्यांकडे येतं. हे फक्त सिंचन वाढल्यामुळे या ठिकाणी झालेलं आहे. आणि अशी परिस्थिती असताना हे सिंचन वाढवण्यासाठी असेल, एमएसईबी करण्यासाठी असेल, मी आमदार असताना काही कामं झाली, ज्ञानेश्वर तात्या पाटील आमदार असताना काही कामं झाली, आमच्या विरोधात सध्या ठाकूर साहेब आहेत त्यांच्या सुद्धा काळामध्ये काही कामं झाली, परंतु बाहेर उपरा असणाऱ्या माणूस आपल्या जिल्ह्यामध्ये येऊन आपल्याला म्हणतोय की इथल्या नेते मंडळींनी काय केलं. आपल्या नेते मंडळींनी आपल्या सिंचन क्षेत्र वाढवलं, वीज त्या ठिकाणी शेतकऱ्यांना चांगली दिली आणि दुसऱ्या जिल्ह्यातून येऊन आपल्याला शहाणपण शिकवण्याचं काम ही विरोधी पक्षाची लोक या ठिकाणी करत आहेत. गेल्या विधानसभेच्या लो वेळेस लोक थोडं चुकली, दिशाभूल केली. त्यांनी इलेक्शनच्या वेळेसच सांगितलं की मी उजनी धरणातलं पाणी आपल्या हिंगणगावला आलंय. हिंगणगावला आम्ही परवा गेलो होतो, तिथल्या लोकांनी सांगितलं एक टिपका सुद्धा पाणी पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी आलेला नाही. आसूला सुद्धा तशाच पद्धतीनं त्यांनी सांगितलं होतं की पाच वर्षापूर्वी आम्ही त्या ठिकाणी पाणी आणलेलं आहे, परंतु पाच वर्षामध्ये पाणी त्या ठिकाणी त्यांनी आणलं नाही. उजनी धरणाचा बोगदा आपण आपल्या कार्यकाळामध्ये टेंडर काढलं, त्याचं ऐंशी टक्के काम पूर्ण केलं, ते पाणी आपल्या तांबेवाडीच्या तलावामध्ये सुद्धा येणार आहे. परंतु पाच वर्षामध्ये राहिलेलं वीस टक्के काम सुद्धा ह्या आमदारानं केलेलं नाही, हे आपल्याला या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण ह्या सर्व गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. आपल्या मानकेश्वरमध्ये ऊसाचं खूप मोठं क्षेत्र आहे. बाणगंगा कारखाना असेल, आता हर्षवर्धन पाटील साहेबाचा कारखाना असेल आणि सोनवणे साहेबाचा बार्शीचा कारखाना असेल, ह्या तिन्ही कारखाने हे आपल्या महाविकास आघाडीचे आहेत आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत होण्याची त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
मधल्या काळामध्ये ऊसाच्या ह्याच्यावर राजकारण केलं जायचं, ऊसाची भीती दाखवली जायची, परंतु आज हे तिन्ही कारखाने सक्षम असे कारखाने आपल्याकडे या ठिकाणी आहेत. त्यामुळे ऊसाच्या प्रश्नावर कुणालाही घाबरण्याचं कारण नाही. महाविकास आघाडी ही सर्व धर्म समभाव मानणाऱ्यापैकी आहे. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारी ही महाविकास आघाडी आहे आणि सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन गेल्याशिवाय आपण राजकारण करू शकत नाही, ही वास्तुस्थिती आहे या ठिकाणी. आणि अशी परिस्थिती असताना भाजपची काही मंडळी खालच्या पातळीवर जाऊन लोकांमध्ये द्वेष पसरवणारी वक्तव्य या ठिकाणी करत आहेत. निलेश राणेंनी मधल्या काळामध्ये काय वक्तव्य केलं ते भाषणामध्ये मी तुम्हाला सांगणार नाही, परंतु त्यांचा उद्देश काय आहे की जाती धर्मामध्ये भांडणं लागावी, सलोखा जो आपण निर्माण केलेला आहे त्याच्यामध्ये अडचणी निर्माण व्हाव्यात, परंतु ह्यामध्ये निवडणुकीमध्ये आपण ह्या सर्व गोष्टीचं काळजी घेणं गरजेचं आहे. संविधानाबद्दल सुद्धा तीच गोष्ट झाली. संविधान वाचवण्यासाठी लोकसभेमध्ये आपण सर्वजणांनी एकत्रितपणे मतदान केलं आणि विधानसभेला सुद्धा आपण सर्व समाजातील लोकांनी एकत्रितपणे मतदान करावं ही विनंती मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करत आहे. मागच्या निवडणुकीच्या वेळेस माझा पराभव झाला तो स्वीकारला, विरोधी पक्षाचं काम आपण या ठिकाणी केलं, पीक विम्याचं आंदोलन केलं, दुधाचं आंदोलन केलं, सोयाबीनचा भाव वाढण्यासाठी आंदोलन केलं, कांद्याचा भाव वाढण्यासाठी आंदोलन केलं. जे जे विरोधी पक्षाचं काम असतं ते काम करण्याचा आपण प्रयत्न केला, परंतु आपण निवडून दिलेल्या आमदारांना काय दिवे लावले ह्याचा या निवडणुकीमध्ये आपण विचार करण्याची गरज आहे. अनेक घोषणा, मोठ्या मोठ्या घोषणा, पाच वर्षापूर्वी केलेल्या घोषणा त्याची पूर्तता काहीच केली नाही, आता त्याच घोषणा परत पाच वर्षांनी ते करत आहेत. परवा एका भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की मतदारसंघामध्ये मी फार्मिंग एअरपोर्ट तयार करणार आहे. आता फार्मिंग एअरपोर्ट इथं बसणाऱ्या बऱ्याच जणांना माहिती नसेल की काय भानगड आहे. फार्मिंग एअरपोर्ट म्हणजे शेतकऱ्याचा शेतीचा माल दुसऱ्या जिल्ह्यात राज्यात नेण्यासाठी विमानतळ बांधणं आणि विमानानं शेतकऱ्याचा माल दुसरीकडे नेणं. तिथं भूमचं बस स्टँड त्याच्याकडून झालं नाही आणि विमानतळाच्या गप्पाही मारतोय. तुम्ही शेतकऱ्याची चेष्टा या ठिकाणी करताय. अहो, त्या शेतकऱ्याला शेतामध्ये पीक असताना आडत्याकडून पैसे घ्यावं लागतंय, आणि त्याला त्याचा संसार भागावा लागतोय. अशी परिस्थिती असताना तुम्ही त्याला म्हणताय तुझा माल विमानातून मी दुसरीकडे घेऊन जाईल, तिकडे विकायला लावील. ही शेतकऱ्यांची चेष्टा करण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. मागच्या इलेक्शनला त्यांनी म्हणलं की मी एक लाख लिटरचा दूध संघ काढतो, पाच वर्षात तर काही केलं नाही. परवा फॉर्म भरण्याच्या कार्यक्रमाला म्हणाले की आता पुढच्या पाच वर्षात पाच लिटर पाच लाख लिटरचा दूध संघ काढतो. मला आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगायचंय की आपला भाग हा दुधाचा आहे. पाच लाख लिटर दूध आपल्या या मतदारसंघामध्ये आहे. शेतकऱ्याचा काय प्रश्न आहे हो? इथं माने दादा पंधरा लाख लिटर दूध करते, तिथं देसाई दहा लाख लिटर दूध करते. महाराष्ट्रातले जेवढे संघ आहेत ते सर्वच्या सर्व आपल्या मतदारसंघामध्ये येऊन दूध घेऊन जात आहेत. कारखान्यासारखं कार्यक्षेत्राचं त्याला मर्यादा नसते. ह्या जिल्ह्यातलं दूध दुसऱ्या जिल्ह्यात किंवा दुसऱ्या राज्यात बी जाऊ शकतं. खरा शेतकऱ्याचा प्रश्न आहे तो दुधाला योग्य भाव मिळाला पाहिजे. आणि दुधाला भाव कसा मिळेल? जसं तुम्ही उसाला एफ आर पी लावली, कायदा केला, त्यामुळं शेतकऱ्यांना एफ आर पी लावल्यामुळं, कायदा केल्यामुळं उसाला आज चांगला दर कारखान्याला देणं बंधनकारक झालेलं आहे. त्याच्यासाठी भांडावं लागत नाही. आणि एखाद्या कारखान्यानं तुम्हाला रेट दिला नाही एफ आर पी प्रमाणे तर त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होतो. मग जे उसाचं एफ आर पीचं त्या ठिकाणी गणित आहे तेच दुधाला सुद्धा लागू केलं पाहिजे. ह्याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला प्रयत्न करायचे. ह्याच्याबद्दल संसदेमध्ये काही खासदारांनी प्रश्न विचारले होते त्यावेळेस दूध हे नाशवंत वस्तू आहे किंवा पदार्थ आहे, त्यामुळे त्याला आपल्याला एफ आर पी लावता येणार नाही म्हणून केंद्राने सांगितलं. परंतु तुम्ही काय कायदा करायचा आहे करा, कसं बसवायचं ते बसवा. दुधाला एफ आर पी प्रमाणे त्या ठिकाणी भाव मिळाला पाहिजे. ह्याच्यासाठी आपल्याला येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करायचे. त्याचं दूध उत्पादन करण्यासाठी जो खर्च आहे त्याचा, विकणाऱ्याचा खर्च, एजंटचा खर्च आणि त्या शेतकऱ्यांना मिळणारा फायदा हे गृहीत धरून तो भाव शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे.
मालकाला माहिती की साबा कुठे? मालकाला मालकाकडे दे फोन. उद्या चर्चा नाही का कार्यक्रम झालेला आहे तिकडं आतमध्ये.
ह्याच्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला प्रयत्न करायचा आहे. इलेक्शन संपत असताना, त्याचा कार्यकाळ पूर्ण होत असताना तानाजी सावंत यांनी सांगितलं की मी भूमला एम I D C वाढवणार आहे, परांड्याला एम I D C केलेली आहे, वाशीला एम I D C केलेली आहे. दिसते का तुम्हाला कुठे एम I D C? मी छाती ठोकपणे या ठिकाणी तुम्हाला सांगतो की भूमला आपण एम I D C आपल्या काळामध्ये पूर्ण केली, तिथं रस्ते केले, पाणी केलं, तेहतीस केवी केलं. छाती ठोकपणे मी एम I D C ला मी घेऊन तुम्हाला दाखवू शकतो ही एम I D C आम्ही उभा केलेली आहे. तुम्ही पाच वर्षामध्ये काय केलं? कसली एम I D C ची परवानगी नाही, त्या ठिकाणी नोटिफिकेशन नाही. आपल्या मतदाराला भुलवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्याचा ह्यांचं काम या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून अशा माणसापासून आपण सावध राहिलं पाहिजे.
बोलण्याची भाषा तर विचारूच नका. मधल्या एका कार्यक्रमामध्ये म्हणाले, मला जर कुणी चिमटा काढला मला जर कुणी चिमटा काढला तर मी त्याला गोळ्या घालत असतो म्हणाले. भाषणामध्येच. ही बोलण्याची भाषा आहे का? दुसरं, मधल्या काळामध्ये त्यांनी सांगितलं, कडवे शिवसैनिक माझ्या बरोबर आहेत आणि भडवे शिवसैनिक तिकडं आहेत म्हणाले. आता कडवे शिवसैनिक ज्यावेळेस कामाला लागतात त्यावेळेस निकाल काय येतो हे दाखवायची वेळ या ठिकाणी आलेली आहे. बचत गटाला मागच्या काळामध्ये त्यांनी पैसे दिले, त्यामुळे महिला भगिनी आपल्या काही प्रमाणात तिकडे गेलेल्या होत्या. पुरुष मंडळी आपल्या बरोबर आणि त्यांच्या घरातल्या मंडळी तिकडे जाऊन मतदान झालेलं ही वस्तुस्थिती आपण स्वीकारली पाहिजे. परंतु महिला भगिनी त्यांना पैशासाठी मतदान केलेलं नव्हतं. त्यांच्या बचत गटाला त्या ठिकाणी योग्य भाव दर वस्तूला मार्केट उपलब्ध करून देतो अशा आश्वासन त्यांनी त्या ठिकाणी दिलं होतं आणि त्या आश्वासनामुळे महिला भगिनी त्या ठिकाणी गेलेल्या होत्या. ह्यावेळेस सुद्धा त्यांनी बचत गटाला पैसे दिलेले आहेत, परंतु हे पैसे काय त्यांच्या कष्टाचे नाहीत. आपल्याच ऊसाचं काटा मारून हाणणारे हे पैसे आहेत. पैसे घ्यायला कुणालाही विरोध नाही, परंतु आपल्या महिला भगिनींना आपण हे समजून सांगण्याची गरज आहे, आपल्या घरी आपण समजून सांगण्याची गरज आहे, आपल्या आपल्या वार्डामध्ये समजून सांगण्याची गरज आहे. आणि आपण जर आपल्या महिला भगिनींना ह्या सर्व गोष्टी सांगितल्या तर ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला कसली अडचण येत नाही, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. पैसे किती कमवावे, एखाद्या माणसाचं नाव चांगल्या कामासाठी प्रसिद्ध असतं, मतदारसंघाचं नाव प्रसिद्ध असतं, परंतु सर्वात भ्रष्टाचार करणारा मंत्री म्हणून तानाजी सावंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. सहा हजार कोटीचा अँब्युलन्स घोटाळा, दोन हजार कोटीचा आरोग्य खात्याचा घोटाळा, अडीचशे कोटीचा कंत्राटी कामगाराचा घोटाळा, एवढंच नाही तर ब्लड बँकचं जे आपण रक्तदान करतो त्याच्यामध्ये सुद्धा घोटाळा यांनी या ठिकाणी केलेला आहे. कुठलीच गोष्ट सोडलेली नाही. पण ह्या गोष्टी मी कधी मी सांगितलेल्या आहेत का? मीडियामध्ये ह्या गोष्टी आलेल्या आहेत आणि ह्या गोष्टी पूर्ण महाराष्ट्राला आज माहिती झालेल्या आहेत. त्यामुळं कुणी त्यांनी साडी वाटू, साखर वाटू, हे सर्व गोष्टी आपल्या कष्टातल्या पैशातून मारलेल्या टॅक्सच्या पैशातून ह्या चालू आहेत, हे आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. मी लांब लचक या ठिकाणी बोलणार नाही, कारण ओम दादांना या ठिकाणी बोलायचंय, परंतु ही निवडणूक आपल्यासाठी अतिशय महत्वाची आहे. ही निवडणूक लढवत असताना आपली लढाई कुणाच्या विरोधात आहे ही आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. आपली लढाई महाराष्ट्राला भिकारी बनवणाऱ्या माणसाच्या विरोधात आहे हे आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणाची खाज म्हणणाऱ्या माणसाच्या विरोधात आहे, हे देखील आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. मधल्या काळामध्ये मी संवाद दौरा चालू केले, त्यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही सुद्धा संवाद दौरा चालू केला पाहिजे. ज्यावेळेस तानाजी सावंत यांनी संवाद दौरा चालू केला त्यावेळेस दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशीच सगळ्या गावामध्ये त्यांना विरोध होऊ लागला.
हॅलो हॅलो,
एका शेतकऱ्यांनी विरोध केल्यावर बोलल्यावर त्यांनी त्यांना सांगितलं, शेतकऱ्याची अवकात काढण्याचं काम तानाजी सावंतनी केलं.
थोड्या वेळात लावतो, आवाज येत नाही.
त्या निवडणुकीमध्ये हे शेतकरी सुद्धा तानाजी सावंत यांची अवकात दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, हे आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. संवाद दौरा झाल्यानंतर ते म्हणाले आता गर्दी जमना म्हणून ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ठेवला, पैठणीचा कार्यक्रम ठेवला. बर, एखादा उमेदवार इलेक्शनला उभं राहायचं म्हटल्यावर त्या कार्यक्रमाला हजर तर राहतंय, एकाही कार्यक्रमाला ही उमेदवार त्या ठिकाणी हजर राहिला नाही. आजकाल हे ऑर्केस्ट्राचे कार्यक्रम आपल्या गणपती मंडळाचे जे आपलं मंडळ असतंय ते तरुण पोरं सुद्धा कार्यक्रम अशा पद्धतीचे ठेवतात. पालकमंत्र्याकडून अपेक्षा काय? जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, तालुक्याचा विकास झाला पाहिजे, ही कामं त्यांच्याकडे, ते सोडून कुठंतरी साखर वाटप, साड्या वाटप ह्यांनी लोकांचा विकास होत नसतो, हे आपण ह्या निवडणुकीच्या माध्यमातून समजून घेणं गरजेचं आहे. आपण बराच वेळ उन्हामध्ये बसलेला आहात. ओमदादांचं भाषण आपल्याला ऐकायचंय. त्यांच्या माध्यमातून अतिशय लोकप्रिय आणि लोकांची कामं करणारे खासदार आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. आपण समोर बसणाऱ्या माणसाच्या मतदानामुळं महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये त्यांचा दुसरा तिसरा नंबर या ठिकाणी लीडच्या माध्यमातून आलेला आहे. एवढं मोठं मताधिक्य कुणाला या ठिकाणी मिळालेलं नाही, कारण त्यांची लोकप्रियताच तेवढी आहे आणि त्यांचं भाषण तुम्हाला या ठिकाणी ऐकायचंय, त्यामुळे मी लांबलचक भाषण या ठिकाणी करत नाही. येणाऱ्या वीस तारखेला आपण तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोर बटन दाबून मतदान करावं ही विनंती मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आणि ओम दादाला बोलण्यासाठी या ठिकाणी विनंती करतो.